नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या चॅनलवर. आज मी तुम्हाला कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध आहेत अशा थापटवड्या तुम्हाला दाखवणार आहेत. त्या कशा करायच्या त्या आपण आज बघणार आहोत. या वड्या चवीला खूप छान लागतात आणि कोल्हापूरमध्ये प्रत्येक सणावाराला आणि देवकार्यामध्ये या वड्या आवर्जून करतात. तर चला बघूया आपण या वड्या कशा करायच्या आहेत. ही वडी करण्यासाठी आपल्याला इथे एक वाटण करून घ्यायचं आहे. तर त्याच्यात मी काय काय घेतलं आहे बघा. इथं एक 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तिखट तुम्हाला किती लागणार आहे तसं घाला. ही वडी थोडी तिखटच चांगली लागते. एक 15-16 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडं आलं घेतलं आहे, एक लहान चमचा जिरं घेतलं आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. आता काय करायचं, हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि याचं पाणी न घालता शक्य तेवढं बारीक असं आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. वाटताना पाणी अजिबात घालायचं नाही आहे. आता आपण हे वाटून घेऊया. हे बघा, आता मी इथं शक्य तेवढं बारीक वाटून घेतलं आहे. जर तुमचं मिक्सरमध्ये पूर्ण बारीक नाही झालं तर खलबत्त्यात घालून बारीक केलं तरी चालणार आहे. आता इथं बाजूला गॅसवर मी एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यात तेल घालून घेऊया. या वडीसाठी तेल थोडं जास्त घालायचं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल खूप कमी घालू नका, नाहीतर ते सगळं पीठ खाली चिकटून बसेल. त्यामुळं तेल व्यवस्थित घाला. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. तेल इथे व्यवस्थित गरम झालं आहे. आता याच्यात अगदी थोडी मोहरी घालायची आहे, खूप नाही घालायची. मी आता इथे एक लहान अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता घालायचा. कढीपत्त्याचा वास खूप छान येतो. आणि आपण जे वाटण केलं आहे ते वाटण याच्यात घालायचं आणि हे व्यवस्थित हलवायचं. गॅस बारीक ठेवायचा आहे. याच्यात हिंग घालायचं आहे, कारण आपण बेसन पीठ वापरणार आहोत, त्यामुळे हिंग नक्की घाला. हे थोडं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खूप अगदी करपायचं नाही, अगदी थोडं 1-2 मिनिटभर नुसतं, एखाद मिनिटभर नुसतं परतायचं. आता याच्यात घालायची आहे एक लहान अर्धा चमचा हळद, तेही मिक्स करून घेऊया. हळद घातल्यानंतर याच्यात साधं आपलं पाणी घालायचं आहे. आता मी इथे एक अर्ध भांडं पाणी घालून घेते. आता याच्यात घालूया चवीनुसार मीठ.
आणि तुम्हाला समजा जर तुम्ही तिखटाचा अंदाज येत नसेल किती तिखट करायचं आहे, तर जेव्हा तुम्ही फोडणीत ते तिखट केलेलं वाटण मिरचीचं घालताय आणि आता आपण हे पाणी ओतलं, आता ह्या पाण्याची टेस्ट बघायची. जर तुम्हाला कमी तिखट वाटलं तर आत्ता या स्टेजलाही तुम्ही वरून त्याच्यामध्ये मिरचीचं वाटण घालू शकताय, म्हणजे तिखट व्यवस्थित बॅलन्स होतं. आता आपण मीठ घातलं आहे. आता याच्यात घालूया एक अर्धा चमचा साखर आणि याला एक उकळी आणून घ्यायची. मी ह्या पाण्याचं तिखट मीठ सगळं चेक करून घेतलं आहे. मला मीठ थोडं कमी वाटलं, मी परत घातलं आहे. तुम्हीही चेक करून परत वाटलं तर घाला. आता बघा ह्या पाण्याला उकळी आली आहे. पाण्याला उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि अगदी थोडंसं पाणी त्याच्यात घालायचं. आणि हे पीठ जे आपण बेसन पीठ वापरतोय, बेसन पीठ घ्यायचं एका हातात आणि एका हातात रवी घ्यायची आणि हे पीठ ह्याच्यात थोडं थोडं घालत असं घुसळत असं मिक्स करत राहायचं पाणी व्यवस्थित पाण्यात. हे बघा, थोडं थोडं पीठ घालायचं आणि एका हाताने रवीच्या दांड्याने मिक्स करून घ्यायचं आहे. किती पीठ घालायचं आहे तुम्हाला सांगते. हे थोडं थोडं करत पीठ घालायचं आणि हे मिक्स करायचं. आणि तुम्ही जेव्हा पाणी घालताय तेव्हा ते तुम्ही जे भांडं घ्याल ते निम्मं भांडंच पाणी घ्यायचं, म्हणजे ते बरोबर होतं. हे बघा, हे असं पीठ घालायचं. आता अजून हे पातळ आहे तर याच्यात अजून पीठ लागेल. हे बघा, हे रवीने असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असा गोळा तयार होतो. आता हे अजून थोडंसं पातळ आहे, याच्यात आपण एखाद चमचा पीठ घालूया. एवढं घट्ट झाल्यानंतर आपण पीठ थोडं थोडंच घालायचं चमचा चमच्याच्या अंदाजाने. आता हे असं व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे एवढंच पीठ घालायचं, याच्यापेक्षा जास्त पीठ घालायचं नाही. आता हे बघा, हा असा कसा गोळा तयार होतोय व्यवस्थित. एवढंच पीठ घालायचं आणि ह्या पिठाला एक 10 मिनिट आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 10 मिनिटासाठी एक फक्त वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा, एक झाकण ठेवायचं आणि काय करा, ह्याच्यावरती थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारायचा पिठावर, झाकण ठेवायचं आणि एक 2 मिनिटं फक्त वाफ काढून घेऊया. झाकण ठेवून इथं एक 2 ते 3 मिनिटं झालेत. आता बघूया. हे बघा, चांगली वाफ येते आणि पीठ शिजले कसं ओळखायचं, तर ह्या पिठाला तुम्ही असा हात लावलात तर आपल्या हाताला अजिबात पीठ चिकटत नाही, म्हणजे हे पीठ शिजले. आता गॅस बंद करायचा आहे आणि पूर्ण प्रोसेसमध्ये गॅस बारीकच ठेवायचा आहे, वाढवायचं नाही. आता हे असं झाकून गॅस बंद केला आहे आणि एक 2 ते 3 मिनिटं असंच ठेवूया. इथे मी एक स्टीलचं ताट घेतलं आहे, त्याच्यात अगदी थोडंसं तेल घालायचं आणि ह्या ताटाला सगळीकडून व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे.
ताटाला तेल लावून झालं की आपण जे शिजवलेलं पीठ आहे ते या ताटात सगळं घालायचं आहे. खाली करपलेलं जे असतं ते घेऊ नका, फक्त वरचं वरचं घ्यायचं पीठ. आणि हे गरम असतानाच याला पसरून घ्यायचं. खूप पातळ पण पसरायचं नाही आणि खूप जाड पण ठेवायचं नाही, व्यवस्थित पसरायचं. जर हात तुमचा भाजत असेल तर एखादी वाटी घ्या आणि त्या वाटीने असं पसरवलं तरी चालणार आहे. हे बघा, असं असं आधी पटपट पसरायचं, फक्त पीठ गार होऊ द्यायचं नाही, नाहीतर ते पिठाचे असे तुकडे पडतात. त्यामुळे पीठ गरम असतानाच असं वाटीने पटापट सरकवून घ्यायचं. हे बघा, असं एकसारखं दाबत पीठ पसरायचं आहे, वाटीला चिकटत नाही. आता ह्याच्यात मी तेल वगैरे व्यवस्थित घातलं आहे, त्यामुळे हे पीठ असं छान पसरतंय, वाटीला चिकटत नाही आहे. आता थोडं कोमट झालं की असं एकसारखं सगळीकडून करून घ्यायचं. हे बघा, असं एकसारखं पसरून घ्यायचं. तुम्हाला जितक्या वड्या लागणार आहेत त्या अंदाजाने तुम्ही भांडं घ्या आणि त्याप्रमाणे पाणी घालून, फक्त जे भांडं घ्याल त्याच्यात निम्मं भांडंच पाणी घालायचं. हे बघा, आता ही आपली वडी अशी व्यवस्थित पसरून झाली आहे. आता ही गार होण्यासाठी थोडी ठेवूया. वडी आता गार झाली आहे. आता याच्यावरती खोबरं, किसलेलं ओलं खोबरं आणि कोथिंबीर बारीक चिरायची आणि ती याच्यावरती अशी पसरून थोडी प्रेस करून घ्यायची. आणि आता आपण याच्या वड्या कापूया. आता याच्या वड्या कापून घेऊया. कडेचा भाग पहिला साईडला हे करायचा आणि मग मी आता इथं शंकरपाळीच्या आकाराच्या वड्या कापते. तुम्हाला जसं कापायचं असेल तशा तुम्ही कापा. चौकोनी कापल्या तरीही चालतात. हे बघा, अशा छान वड्या तयार होतात. आता आपण या अशा सगळ्या वड्या काढून घेऊया. या बघा, मी इथं सगळ्या वड्या अशा कापून घेतल्या आहेत. तेवढ्या लहान भांड्यामध्ये एवढ्या वड्या झाल्या आहेत, भरपूर वड्या होतात. आमच्या कोल्हापूरमध्ये या वड्या फार प्रसिद्ध आहेत. प्रत्येक सणावाराला किंवा देवकार्यामध्ये ह्या वड्या करतात. तुम्हीही एकदा नक्की करून बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.